दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
कैलासवासी गेनोजी डेरे पाटील इंग्रजी माध्यम शाळा, ज्युनियर कॉलेज आणि डॉक्टर भानुदास जी डेरे औद्योगिक प्रशिक्षण संस्था, doctor Bhanudas Dere Ayurvedic college, doctor Bhanudas Dere nursing college, doctor Bhanudas Dere physiotherapy college यांच्या वतीनं 1 मार्च ते 2 मार्च असे 2 दिवस पारितोषिक वितरण आणि वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. त्यानिमित्तानं शनिवारी 1 मार्चला सायंकाळी 6 वाजता ITI college, doctor Bhanudas Dere Ayurvedic college, nursing college, physiotherapy college यांचा वार्षिक सांस्कृतिक आणि पारितोषिक वितरण सोहळा कऱ्हे फाउंडेशन कॅम्पस या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे, संचालिका अंकिता डेरे, मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, डॉक्टर निलेश डेरे, आयुर्वेद कॉलेजच्या प्राचार्या सोनल डेरे, प्राचार्य रेखा पवार, प्राचार्य स्मिता गुंजाळ, प्राचार्य पवन सोलंकी, प्राचार्य प्रवीण तनपुरे, ITIचे प्राचार्य धनंजय जोंधळे, पर्यवेक्षक प्रदीप सुलाखे यांसह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवरायांची आरती घेतली गेली. त्यानंतर कला, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये विजेत्या विद्यार्थ्यांना उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिकं दिली गेली आणि मग प्रमुख कार्यक्रम म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झाला. विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवरती नृत्य सादर करत सर्वांची मनं जिंकली. मराठी, हिंदी चित्रपटातील गाणी आणि धार्मिक गाण्यांवर मुलांनी आकर्षक नृत्य केलं.
गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
आज युवान फेस्ट 2025 या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी डॉक्टर भानुदास डेरे फाउंडेशनचे आयुर्वेद कॉलेज असेल, फिजिओथेरपी कॉलेज असेल, नर्सिंग कॉलेज असेल, या सर्व कॉलेजचे विद्यार्थी तसेच शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांचं मी सर्वप्रथम इथं स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टर भानुदास डेरे फाउंडेशनच्या अंतर्गत हे तिन्ही कॉलेजाला 2024 मध्ये मान्यता भेटली आणि मान्यता भेटल्यानंतर प्रथमच हे युवान फेस्ट आपण आज जानेवारी महिन्यात इथं आपण साजरा करत आहोत.
सांगताना आनंद होत आहे की नक्कीच प्रथम वर्षाच्या हिशोबाने आजचं जे नियोजन झालेलं आहे ते नक्कीच चांगलं झालेलं आहे. आणि असंच भविष्यात जसे जसे तुमच्या पुढच्या बॅचेस, जसे जसे तुम्ही सिनियर होणार, तुम्हाला ज्युनियर बॅचेस तुम्हाला मागे येत जातील, या कार्यक्रमाचं स्वरूप अजून व्यापक होत जाणार आहे. आणि पुढच्या 4 वर्षात इथे बसायला देखील जागा नसेल एवढी गर्दी आणि एवढा उच्च दर्जाचा कार्यक्रम आपण भविष्यात इथे घेणार आहोत. मी विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, कर्मचारी असतील, या सर्वांना असंच डॉक्टर भानुदास डेरे फाउंडेशनच्या वतीने आग्रह करतो की ज्या पद्धतीने तुम्ही साथ दिली आहे अशीच साथ भविष्यात देखील तुमच्याकडून अपेक्षित आहे. आणि जशी साथ तुम्ही आम्हाला देत आहात त्याच पद्धतीने आम्ही देखील कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पावलावर तुम्हाला जी गरज असेल त्याला आम्ही तुमच्या पाठीशी नक्कीच उभे राहू आणि भविष्यात डॉक्टर भानुदास डेरे फाउंडेशनचं नाव एका वेगळ्या उंचीवर न्यायचा प्रयत्न आपण करू, सगळे मिळून एकत्र करू, अशी मी तुमच्याकडून आशा बाळगतो.
यावेळी अमोल सातपुते, प्रवीण साळवे, अजित भालेराव, सूरज भालेराव, दिगंबर सोनवणे, गौरव बिडवे, सूरज कळसकर, ओंकार दराडे, सूरज तपासे, गौरव आहिरे, नितीन आरगडे यांसह कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगम सेवाभावी ट्रस्टचे व्यवस्थापक, शिक्षक, प्राचार्य, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.